परिषदेच्या वतीने शिक्षकांचा विविध पुरस्कार देऊन केला सन्मान. जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषद प्रशासन यांच्या वतीने जिल्हा परिषदेत काम करणाऱ्या शिक्षकांना प्रोत्साहित करण्याच्या हेतूने केलेल्या कामाचा लेखाजोखा अहवाल घेऊन शंभरहून अधिक शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. त्यामुळे शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण असल्याने हे पुरस्कार तीन वर्षापासून रखडले होते. हे पुरस्कार मागील तीन वर्षापासून रखडले होते, पण यावर्षी हे पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते तसेच जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आले.
अ, आज आम्ही शिक्षक पुरस्कार वितरित केलेला आहे. मागील तीन वर्षापासून शिक्षकांचा पुरस्काराचा कार्यक्रम झालेला नव्हता. प्रशासक झाल्यानंतर मॅडमनी हा म, पुरस्कार पहिल्यांदा आम्हाला घेण्यासाठी सुचवलं आणि जिल्ह्यातील एकूण शंभर शिक्षकांना आम्ही शिक्षक गौरव पुरस्कार दिलेले आहेत. त्यात काही प्राथमिक शिक्षक आहेत आणि काही माध्यमिक शिक्षक आहेत जिल्हा परिषदेचे आणि काही विशेष पु पुरस्कारसुद्धा आम्ही दिलेले आहेत. काही प्रायोजित पुरस्कार असतात, ते प्रतिवर्ष सातप्रमाणे आम्ही एकवीस पुरस्कार ते दिलेले आहेत. आणि शिक्षकांचा हा पुरस्कार खूप दिवसापासून रखडलेला होता, तो आम्ही यावेळेस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या सूचनेनुसार आम्ही तो अ, पुरस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.